नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज आपण वनस्पतींच्या वर्गीकरणावर आधारित काही नोट्सवर सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो, आणि मला वाटतंय ह्या नोट्स फक्त परीक्षेसाठी नाहीत. झाडं, झुडपं, वेली, आपल्या आजूबाजूला इतकी विविधता आहे ना की खरंच थक्क व्हायला होतं.
बरोबर.
चला तर मग ह्या नोट्सच्या मदतीने हे वर्गीकरण सोप्या पद्धतीने समजून घेऊया. म्हणजे वनस्पतींना त्यांच्या कोणत्या वैशिष्ट्यांमुळे वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं जातं हे पाहूया.
अगदी बरोबर. या चर्चेचा उद्देश हाच आहे की वनस्पतींचं वर्गीकरण कोणत्या निकषांवर केलं जातं हे शोधणं. आपण अ, त्यांच्या रचनेपासून ते जीवनमानापर्यंत आणि फुलांवरून ते अगदी त्यांच्या अधिवासापर्यंत अशा विविध पैलूंचा आढावा घेणार आहोत.
ठीक आहे, मग सुरुवात सर्वात सोप्या गोष्टीपासून करूया. आकार आणि उंची. काही झाडं एकदम उंच आणि मोठी असतात तर काही अगदी लहान. तर या नोट्सनुसार यावरून त्यांचे प्रकार कसे ठरतात?
या नोट्समध्ये ना खोडाचा आकार आणि उंचीनुसार तीन मुख्य प्रकार सांगितले आहेत.
ओके, तीन प्रकार.
हो. पहिला म्हणजे वृक्ष. आता वृक्ष म्हणजे काय, तर जे उंच वाढतात, ज्यांचं खोड एकदम मजबूत आणि टणक असतं.
जसं की आंबा, वड किंवा गुलमोहर.
अगदी. आणि त्यांच्या फांद्या जमिनीपासून बऱ्यापैकी उंचीवर येतात. हा झाला पहिला प्रकार.
ठीक आहे, आणि दुसरा?
दुसरा प्रकार आहे झुडूप. हे जमिनीलगतच वाढतात, म्हणजे जमिनीजवळच त्यांना अनेक फांद्या फुटतात.
अच्छा, जास्वंद किंवा गुलाबासारखं.
परफेक्ट. जास्वंद, कण्हेर, गुलाब, घाणेरी यांची उंची वृक्षांपेक्षा कमी असते, साधारण दोन ते तीन मीटर, पण त्यांचं खोड जाड आणि टणक असतं.
आणि मग तिसरा प्रकार येतो रोपटे.
हो, रोपटे. यांची उंची तर आणखी कमी, साधारण एक ते दीड मीटरपर्यंत असते. यांची खोडं अ, वृक्ष किंवा झुडपांपेक्षा खूपच लवचिक आणि हिरवी असतात.
म्हणजे यांचं आयुष्यही कमी असणार मग.
बरोबर. त्यांचं आयुष्य काही महिन्यांपासून ते अगदी दोन वर्षांपर्यंत असू शकतं.
आणि मग येतात वेली. यांची तर वाढण्याची पद्धतच एकदम वेगळी आहे.
हो ना. वेलींचं खोड अतिशय लवचिक, मऊ आणि हिरवं असतं. त्यामुळे त्यांना वाढीसाठी आधाराची गरज लागते, नाहीतर त्या जमिनीवरच पसरतात.
यातील काही उदाहरणं खूप मनोरंजक आहेत असं वाटतं.
हो, आहेतच. मनी प्लांटसारख्या वेलीला काय म्हणतात त्याला, हवाई मुळे असतात.
हवाई मुळं.
हो, जी तिला आधारावर चिकटून वर चढायला मदत करतात.
आणि काकडीच्या वेलीबद्दल पण काहीतरी आहे ना?
हो, काकडीच्या वेलीला स्प्रिंगसारखे धागे असतात, ज्यांना तणाव म्हणतात. हे धागे खूप संवेदनशील असतात.
म्हणजे?
म्हणजे ते जसे एखाद्या आधाराला स्पर्श करतात, तसे ते स्वतःला त्याभोवती घट्ट गुंडाळून घेतात आणि वेलीला वर ओढतात.
अरे वा, कमाल आहे. ठीक आहे, म्हणजे रचना आणि उंचीनुसार हे वर्गीकरण आता स्पष्ट झालं.
पण वनस्पती किती काळ जगतात यावरही त्यांचे प्रकार अवलंबून असतात का?
नक्कीच. जीवनक्रम कालावधीनुसार वनस्पतींचे पुन्हा तीन प्रकार पडतात.
अच्छा.
पहिला आहे वार्षिक वनस्पती.
नावावरूनच कळतंय, एका वर्षाचं आयुष्य.
बरोबर, ज्यांचं जीवनचक्र एका वर्षात पूर्ण होतं. उदाहरणार्थ ज्वारी, सूर्यफूल, बाजरी, गहू.
झेंडू पण येतो यात.
हो, झेंडूसुद्धा.
ठीक आहे. आणि दुसरा प्रकार?
दुसरा आहे द्विवार्षिक वनस्पती. यांचा जीवनकाळ पूर्ण होण्यासाठी दोन वर्ष लागतात.
दोन वर्षे?
असं का?
ही एक खूप हुशार पद्धत आहे. पहिल्या वर्षी ते फक्त पानं वाढवून ऊर्जा साठवतात आणि मग दुसऱ्या वर्षी त्या साठवलेल्या ऊर्जेचा वापर करून वेगाने वाढतात आणि फुले फळे देतात.
अच्छा, म्हणजे आपण जे गाजर किंवा बीट खातो.
ते त्यांचं पहिल्या वर्षाचं साठवलेलं अन्न आहे. अगदी बरोबर पकडलं.
वाह.
आणि तिसरा प्रकार तर मग बहुवार्षिक असणार.
हो, बहुवार्षिक वनस्पती. ह्या अनेक वर्ष जगतात आणि त्यांना अनेक वर्ष फुले व फळे येतात. यात जास्वंद आणि कण्हेर यांसारखे झुडपं येतात.
आणि आंबा, गुलमोहर यांसारखे वृक्षसुद्धा.
अगदी.
आता वनस्पतींच्या एका अशा वैशिष्ट्याबद्दल बोलूया जे आपल्याला सर्वात जास्त आकर्षित करतं, फुले. या नोट्समध्ये फुलांवरून वर्गीकरण कसं केलं आहे?
फुलांच्या आधारावर दोन अगदी स्पष्ट गट आहेत. खूप सरळ आहे हे.
ओके.
एक, सपुष्प वनस्पती. सोपं आहे, ज्या वनस्पतींना फुले येतात.
आणि दुसरा गट साहजिकच अपुष्प असणार.
बरोबर. अपुष्प वनस्पती म्हणजे ज्या वनस्पतींना कधीच फुले येत नाहीत.
अच्छा. या वनस्पतींना मग मूळ, खोड, पानं असं सगळं असतंच असं नाही?
हो, जसं की भूछत्र आणि अळंबी म्हणजे मशरूम यांना हे अवयव नसतात.
ठीक आहे. आणि वनस्पती कुठे वाढतात, म्हणजे त्यांचा अधिवास किंवा हॅबिटॅट यावरून त्यांचं वर्गीकरण होतं, बरोबर?
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण वनस्पती आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वाढलेल्या दिसतात. जमीन, पाणी, दलदलीचा भाग, वाळवंट आणि अगदी एखाद्या मोठ्या वृक्षावर सुद्धा.
आणि अधिवासानुसार वनस्पतींमध्ये झालेले बदल ते खूप महत्वाचे असतात.
अगदी. उदाहरणार्थ नोट्समध्ये एक प्रश्न आहे, जलपर्णी पाण्यावर का तरंगते?
हो, आहे. का तरंगते?
कारण तिच्या पानांच्या देठांमध्ये आणि इतर भागांमध्ये हवेच्या पोकळ्या असतात, त्यामुळे ती पाण्यावर सहज तरंगते आणि तिला सूर्यप्रकाश मिळतो.
अच्छा, म्हणजे तिने स्वतःला जुळवून घेतलंय.
हो, यालाच अनुकूलन म्हणतात. तसंच दुसरा प्रश्न आहे, निवडुंगाचे खोड मांसल का असते?
हे तर वाळवंटातल्या जगण्याचं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर, वाळवंटात पाण्याची कमतरता असते, म्हणून निवडुंगाने काय केलं, आपल्या पानांचं रूपांतर काट्यांमध्ये केलं, जेणेकरून बाष्पीभवनाने पाणी वाया जाणार नाही.
आणि पाणी साठवण्यासाठी.
पाणी साठवण्याचं काम त्याने खोडाकडे दिलं, म्हणूनच ते खोड इतकं जाड आणि मांसल असतं.
ते एक प्रकारे निवडुंगाचं वॉटर टँक आहे.
कमाल आहे. याच नोट्समध्ये काही अत्यंत रंजक माहिती दिली आहे, जी वनस्पतींमधली विविधता किती टोकाची असू शकते हे दाखवते.
हो, त्यात जगातल्या सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान फुलाचा उल्लेख आहे.
सर्वात मोठं फूल?
इंडोनेशियामध्ये आढळणारं रफ्लेशिया अर्नोल्डी. या फुलाचा व्यास सुमारे एक मीटर असतो.
एक मीटर म्हणजे खूपच मोठं.
हो, आणि याच्या अगदी उलट जगातलं सर्वात लहान फूल आहे वुल्फिया या वनस्पतीचं.
आणि त्याचा व्यास किती असतो?
त्याचा व्यास फक्त शून्य पॉईंट पाच मिलीमीटर असतो.
अर्धा मिलीमीटर. एकीकडे एक मीटर आणि दुसरीकडे अर्धा मिलीमीटर. म्हणजे वनस्पतींच्या जगात किती प्रचंड विविधता आहे हे या एकाच उदाहरणावरून लक्षात येतं. तर या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे आपण पाहिलं की वनस्पतींना त्यांच्या खोडाची रचना, उंची, जीवनकाळ, फुलांचं असणं किंवा नसणं आणि त्या कुठे वाढतात यावरून वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं जातं.
हो, पण हे वर्गीकरण केवळ अभ्यासापुरतं मर्यादित नाही. ते आपल्याला हे समजायला मदत करतं की प्रत्येक वनस्पतीने तिच्या पर्यावरणात टिकून राहण्यासाठी आणि वाढण्यासाठी स्वतःमध्ये कसे बदल घडवून आणले आहेत.
म्हणजे प्रत्येक प्रकार हा अनुकूलनाचा एक उत्तम नमुना आहे.
अगदी. प्रत्येक प्रकार हा अनुकूलनाचा एक उत्तम नमुना आहे.
पण या चर्चेतून एक विचार पुढे येतोय. या नोट्समध्ये अमरवेल आणि घटपर्णी यांची चित्र आहेत, पण त्यांच्या पोषण पद्धतीवर चर्चा नाहीये.
बरोबर. आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. काही वनस्पती, जसं की अमरवेल, अन्नासाठी दुसऱ्या वनस्पतींवर पूर्णपणे अवलंबून असतात.
म्हणजे त्या परजीवी आहेत.
हो, आणि घटपर्णीसारख्या वनस्पती तर कीटक खातात.
शिकारी वनस्पती.
हो, म्हणजे वनस्पतींच्या जगात अन्नासाठी असलेली ही स्पर्धा आणि हे परस्परावलंबित्व हे आपल्याला त्यांच्या जीवनशैलीबद्दल आणखी काय शिकवू शकतं याचा विचार करायला हवा, नाही का?